वकिलांमार्फत पाठपुराव्यापर्यंत करण्यात येईल. एकच मिनिट चौरे मॅडम, वाचलं आहे मी, एक मिनिट. मार्च जे गट नंबर होते पान नंबर 48 व 46 व 47 या क्रमांक होता व फेब्रुवारीच्या राजपत्रात वेगळ्या क्रमांकावर आहे, 338 व 389 या नंबरवर आहे. सर, महाराष्ट्र महामार्ग अध्यादेश 2025 मान्यता मिळाली आहे का? सुनील भानुसे. सानवी चौरे म्हणतात ठीक आहे. एक लक्षात घ्या, मी नावानिशी ओळखतो तुम्हाला, पण इथं मी सार्वजनिक करणार नाही. याच्या व्यतिरिक्त मी काय प्रश्न विचारला आहे की ह्या दोन याद्यांमध्ये तर फरक असण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण माझा प्रश्न काय आहे की तुमचं आता प्रसिद्ध झालेलं आहे, लक्षात आलं का राजपत्र, तर त्यातलं तंतोतंत संकेतस्थळावरचं जे आहे ते कुठल्या महिन्यातलं आहे आणि ते जुळतंय का जे की स्थानिक वृत्तपत्रात आलेलं आहे, तर तिथं मला अपेक्षित आहे, तुम्हालाही माहिती तुमचं किती शिक्षण आहे आणि मलाही माहिती. तर माझा प्रश्न आज मराठीत आहे, नेहमीच मराठीत असतो, एकदम तंतोतंत की तुमचं स्थानिक वृत्तपत्रात जे झालेलं आहे तर ते तुम्हाला माहिती आहे का की आपण मार्चमध्ये अगोदर प्रसिद्ध केलेलं आहे, लक्षात आलं का? याचा अर्थ तुमच्याकडे दोन्ही याद्या आहेत, लक्षात आलं का? फेब्रुवारीची देखील आहे आणि मार्चची देखील आहे. अजून मी ती इकडं प्रसारित केलेली नाही फेब्रुवारीची, तुम्ही जिथून कुठून आहात तिथून, ठीक आहे. तर राहिला विषय काय,
पेशंट.
11:30 नंतर. तर लक्षात घ्या की मला उत्तर काय अपेक्षित आहे की जिथल्या कुठला जो व्यक्ती आहे, आलं लक्षात, मी सार्वजनिक करू इच्छित नाही, आलं लक्षात, कारण प्रत्येकाचे काही वैयक्तिक समजा मूलभूत हे असतात की ते मी सर्वांसमोर आणू इच्छित नाही. मग ह्यांनीसुद्धा पाहिलं असेल, नागपूर गोवाल्यांनीसुद्धा त्यांचा ईमेल ID आहे. तर राहिली गोष्ट काय आहे की माझा प्रश्न सुजाण लोकांसाठी तर फार स्पष्ट आहे, ज्यांचा अजून गोंधळात आहे ते बिचारे समजा गोंधळलेले असतील तर त्यांच्या जनजागृतीसाठीच आज एवढा अवघड विषय घेतलेला आहे. तर आज ज्यांचं राजपत्र झालेलं आहे स्थानिक वृत्तपत्रांमध्ये, ठीक आहे, आपण मार्चचं प्रसिद्ध केलं तर आज मी फेब्रुवारीचं समजा फक्त यवतमाळ आणि वर्ध्याचं केलेलं आहे. तर आपण जिथून कुठून असाल तर माझा प्रश्न आपणासाठी सरळ आहे की बाबा आपल्याकडं ज्या दोन याद्या आहेत समजा आपल्या परस्परच्या असू द्या मार्च किंवा फेब्रुवारीच्या, तर तुमचं कुठलं जुळलं आहे ते उत्तर अपेक्षित आहे मला, लक्षात आलं का?
मग ह्याच्यामध्ये काय आहे की बाबा मग मार्चचं जुळत असेल तर फेब्रुवारीची यादी कशासाठी होती, फेब्रुवारीचं जुळत असेल तर मार्चची यादी कशासाठी होती, ही अनागोंदी कशासाठी? की त्यासाठी मी म्हटलेलं आहे की बाबा हा भ्रष्टाचाराला खतपाणी घालायचं एक वेगळं नाही का कुरण तर भेटलेलं नाही ना. लक्षात आलं का? हे तुम्ही म्हणताल की बाबा एकदम तुम्ही सकारात्मक, नकारात्मक, समर्थन, विरोध वगैरे, तर त्याचा विषय नाही आहे. परवा दिवशी एक लक्षात घ्या, जे कोणी लोकशाहीमध्ये ना राज्यकर्ते आणि विरोधक दोघांच्या मताला मान असतो, लक्षात आलं का, किंवा महत्त्व असतं. तर मागं देखील आता ह्याच्यावरती आता तसं चालू असेल अभ्यास की बाबा हे जाणून बुजून तर काय फेरफार किंवा फेरबदल केले जात नाहीत का? नाहीत ना. आणि ते म्हणजे कोणाच्या की धनदांडग्यांच्या जमिनींसाठी, की तेव्हा त्यांना वेगळ्या प्रकारे नाही का काय म्हणू शकतो आपण त्याला की हे मिळवून देण्यासाठी, लक्षात आलं का, लाभ. आता काय कोणाला काय वेगळं राहिलेलं नाही, लक्षात आलं का, की जे काही धुळपेक आहे किंवा जी काही नाचक्की आहे की राज्यात किंवा देशात काय चालू आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती, लक्षात आलं का. आपण जसे तसा आपला समाज बहुमताने निवडून दिलेला असं अगदी अपरिहार्यतेमुळं आपल्याला मानायची वेळ ह्या सगळ्या म्हणजे राजकारण्यांनी राजकारणाने समोर आणलेली आहे. आलं लक्षात. आता ह्याच्यात म्हणताल तुम्ही की बाबा गव्हाबरोबर किडे म्हणा किंवा किड्याबरोबर गहू म्हणा, लक्षात आलं का, की वाईट असं काही नाही आहे आणि चांगलं असं काही नाही आहे. जर जोपर्यंत जसं की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो, या उक्तीप्रमाणे संविधानाने राज्यघटनेचे.